गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर सदुसष्ट, ओवी नंबर एकशे त्र्याहत्तर ते एकशे एकोणऐंशी. एकांतरी निश्चळ जे निहाळिता केवळ विसरले सकळ संसार जात. कित्येक निश्चल अंतकरणाचे लोक या तत्वाला निरखून पाहता पाहता संसाराचा सारा पसारा विसरून गेले. एका गुणानुवादू करिता उपरती होऊन चित्ता निरवधी तल्लीनता निरंतर. कित्येक भगवंताचे गुणानुवाद वर्णन करतानाच वैराग्य तप्त होऊन अखंड मर्याद तन्मय पावले. एक एकांतची निवाले ते देहभावी सांडिले एक अनुभवे पातले तद्रूपता. कित्येक त्याचे वर्णन गुरुमुखातून ऐकताच तृप्त होऊन गेले. त्यांची देहावरील आत्मभावना नाहीशी झाली. दुसरे कोणी या तत्वाला प्रत्यय अनुभवाने जाणून घेऊन त्याच्याशी तद्रूप होऊन गेले. जैसा सरिता ओघ समस्त समुद्रा माझी मिळत परी माघोते न समात परतले नाही. ज्याप्रमाणे सर्व नद्यांचे प्रवाह प्रवाह संपूर्णपणे समुद्राला मिळतात, परंतु त्यात त्यांचे पाणी समावले नाही म्हणून ते माघारी परतले असे कधी घडले नाही. तैसिया योगीश्वरांची आमती मिळणी सवे एकवटती परिजे विचारून पुनरावृत्ती भजतीची ना. त्याप्रमाणे श्रेष्ठ योग्याची विचारबुद्धी चैतन्यास मिळताच त्याच्याशी तद्रूप होतात. पण जरी त्यांना चैतन्य स्वरूपाचा साक्षात्कार होऊन त्याच्याशी सदृ तद्रुपता साधली नाही तरी ते चैतन्य स्वरूपापासून दूर होणे पसंत करत नाही. जे सर्वत्र सर्वही देही जिया करिताही घातू नाही ते विश्वात्मक तू पाही चैतन्य एक. सर्व ठिकाणी व सर्वांच्या शरीरात राहते, त्याचा घात करण्याचे प्रयत्न केले तरी घात होऊ शकत नाही. ते जगद्रूप चैतन्य या जगाचा आत्मा आहे हे तू समजून घे.
ज्याचे निस्वभावे हे होत जाता गवे, तरी सांग काय शोचावे येथ तुवा. जे सर्व सहज प्रवृत्तीने हे प्राणी मात्र जन्माला येतात आणि मृत्यू पावतात, तर मग तू याबद्दल शोक करावास काय हे सांग. तर मग तू याबद्दल शोक करावास काय हे सांग. एरवी तरी पार्था तुझ का नेनो न म्हणे चित्ता, परी किडाळ हे शोचिता बहुती परी. तसे पाहिले तर अर्जुना, तुझ्या मनाला हे का पटत नाही, कळत नाही? तुझे हे शोक करणे पुष्कळ प्रकारांनी दोषयुक्त आहे. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. यानंतरचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.